Shri Swami Samarth. मित्रांनो, बाळ जन्माला आल्यावर नाव ठेवण्याचा विधी आहे. आपल्या बाळाचे नाव हे वेगळे व हटके असावे असे प्रत्येकच आई वडिलांना वाटत असते. इतरांपेक्षा हे लक्ष वेधून घेणारे असावे असे प्रत्येकालाच वाटते. सध्या तर युनिक नाव ठेवण्याकडे प्रत्येकाचाच ओढ असतो. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ हे अक्कलकोट निवासी श्री दत्तात्रयाचे अवतार मानले जातात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा अत्यंत आश्वासक आणि आशादायी मंत्र त्यांनी समाजाला दिलेला आहे. अशक्यही शक्य करतील स्वामी याच्यावर श्री स्वामी भक्तांची अटूट श्रद्धा आहे. श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थांच्या नावावरून आपल्या बाळांची नावे ठेवा. आपल्या बाळावर श्री स्वामी समर्थांची विशेष कृपादृष्टी असणार आहे. प्रत्येक आई वडिलांना वाटतं की आपल्या मुलावर श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद असावा. अशा पालकांनी आपल्या बाळाला स्वामींची नावे द्यावीत. या नावांमध्ये स्वामींचा आशीर्वाद आहे. एवढेच नव्हे तर सतत स्वामींचे नामस्मरण राहील. श्री स्वामी समर्थांच्या नावाचा उच्चार केला तरी एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा मिळते. अशा वेळेस तुमच्या बाळाला श्री स्वामी समर्थ नेहमी स्मरणात ठेवतील. त्यांच्यावर स्वामींची कृपादृष्टी असेल, स्वामींचा आशीर्वाद असेल. मित्रांनो, चला तर मग जाणून घेऊया श्री स्वामी समर्थांच्या नावावरून नवीन जन्माला आलेल्या मुला मुलींची नावे. आराध्या, स्वामिनी, स्वामी समर्थ, स्वराध्य, स्वतेज, स्वर्णिम, आध्या, अद्वित, ज्योतिर्मय, अनिरुद्ध, अवधूत, चैतन्य, हर्ष, ज्येष्ठा, कौशल्य, रुद्र, रुद्रा, सारांश, सहाय्य, सार्थक, साक्षी, समीक्षा, सामर्थ्य, समिधा, संकल्प, सिद्धी, सौभाग्य, श्री, श्रेया, श्रेयांश, श्रीजा, श्रीस्ती, सुव्रत, स्वकृती, संस्कृती, स्वानंदी, स्वर्णाक्षी, स्वरूपा, तेजस्वी, विभूती. यामधून तुम्हाला जे नाव आवडलं असेल ते तुम्ही तुमच्या बाळाचे नक्की ठेवा. आणि माझे सुचविलेले नाव जर तुम्हाला आवडले असेल तर माझ्या चॅनलला लाईक्स आणि सबस्क्राईब नक्की करा. shree Swami Samarth, shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ.